प्रथम शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, मृत्यूच्या मैदानात मर्दाच्या मनगटानं ध्येयाच्या धुंदीनं झुंज करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, काळ्या छातीवरी अभिमानाची दरी कोरणारे मावळ्यांचे वछडे धर्मवीर संभाजी महाराज, विठू माझा लेकूरवाळा संगे गोपाळांचा मेळा अशा म्हणणाऱ्या संतांची संत भूमी, जुलमी जातेवाद्याविरोधात दंड थोपटून बंड पुकारणारे महात्मा ज्योतिराव फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, माता जिजाई, माता भीमाई, माता रमाई, माता अहिल्याई, माता सावित्री या सर्व तमाम महापुरुषांना आणि महामातांना मी ज्ञानेश्वरी शेख प्रथम विनम्र अभिवादन करते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते. नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी ताना शेख, मी आता सातवीची विद्यार्थिनी. तुमच्यासमोर विषय मांडते माझा आवडता नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. परिस्थिती माणसाला घडवतही नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. तुम्ही सांगा ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील का करोडपती होते का अफगाणीस होते? अहो साधं पुस्तक विकत घेऊन देता येत नव्हते बाबासाहेबांना. वाचनाची आवड आहे पण नाही घेऊन देता येत. एक वेळ स्वतः उपाशी राहायचे पण पोराला पुस्तक आणून द्यायचे. एक वेळ स्वतः उपाशी राहायचे पण पोराला पुस्तक आणून द्यायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात महत्वाचा गुण तुम्हाला माहित आहे का? बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात महत्वाचा गुण आहे की ते आयुष्यात एकदा वाचलेलं पुस्तक पुन्हा कधीच वाचत नव्हते. एवढी बुद्धिमत्ता त्यांच्याकडे. ती काय वरून आली का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात ती मी कमावली. कशी कमावली? माझ्या परिस्थितीतून कमावली. माझ्या वडिलांची आर्थिक परिस्थिती पाहून मला वाटायचं की माझ्या हातात ते पुस्तक पुन्हा पडेल की नाही, म्हणून आताच निश्चय करून वाचूया. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा वाचलेलं पुस्तक पुन्हा आयुष्यात कधीच वाचत नव्हते. कुराण कहता है मुसलमान बनो, कुरान कहता है मुसलमान बनो, बाइबल कहता है ईसाई बनो, बाइबल कहता है ईसाई बनो, भगवत गीता कहती है हिंदू बनो, भगवत गीता कहती है हिंदू बनो, और डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का संविधान कहता है मनुष्य बनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का संविधान कहता है मनुष्य बनो. आजचा दिवस खूप महत्वाचा आहे, कारण आजच्या दिवशी आपण बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन चाललं पाहिजे, त्यांचे विचार घेऊन बोललं पाहिजे, त्यांचे विचार घेऊन वागलं पाहिजे, त्यांचे विचार घेऊन आपण शिकलं पाहिजे. म्हणून आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत, अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जयघोषात साजरी केली जाते. संपूर्ण आसमंत निळ्या वादळानं उजळून जातं, संपूर्ण आसमंत निळ्या वादळानं उजळून जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य आहे खूप मोठे. त्यांच्या पुढे वाटतात आम्हाला चंद्र सूर्यही छोटे, त्यांच्या पुढे वाटतात आम्हाला चंद्र सूर्य छोटे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण अभिमान म्हणून नाही तर त्यांनी केलेल्या संघर्षाला नमन करण्यासाठी, त्यांनी रचलेल्या इतिहासाला घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यांनी रचलेल्या इतिहासाला घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी. जर वर्गाच्या बाहेर बसणारा विद्यार्थी जरी संविधान लिहून जातो, वर्गाच्या बाहेर बसणारा विद्यार्थी संविधान लिहून जातो, हे आपल्या देशाच्या पुन्हा आठवणीत आणून देण्यासाठी आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर जाणून होते की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जाणून होते की शिक्षणात खूप ताकद आहे. शिक्षणात एवढी ताकद आहे की मुक्याला सहित वाचा फोडू शकते आणि लंगड्याला सहित पर्वतावर घेऊन जाऊ शकते. ही शिक्षणाची ताकद आहे. पुस्तकानं मस्तक सुधारतं, पुस्तकानं मस्तक सुधारतं आणि जे सुधारलेलं मस्तक आहे ते कुणा पुढे नतमस्तक होत नसतं. म्हणून पुस्तक वाचायचं असतं, म्हणून पुस्तक वाचायचं असतं.
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षणाच्या उपासमारीने जसा माणूस अशक्त होतो तसा शिक्षकाने शिक्षणाच्या अभावाने माणूस गुलाम होतो. माणसाला एकदा का गुलामाची सवय झाली की माणूस माणूस स्वतःची ताकद विसरून जातो, माणूस स्वतःची ताकद विसरून जातो. म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून द्या, तेव्हाच तो बंड करून उठेल, तेव्हाच तो बंड करून उठेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे नेमकं काय हे सांगताना आचार्य अत्रे म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे बंड, मूर्तिमंत बंड, ज्यांच्या देहाच्या कणाकणातून बंड ध्येयमान घालत होते, ज्यांच्या देहाच्या कणाकणातून बंड ध्येयमान घालत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अन्याय अत्याचाराविरुद्ध वज-, उगारलेली वज्राची मूठ होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे जुलमी अत्याचारावर सोडलेले एक सुदर्शन चक्र होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे धर्म मार्तंडाचा आणि वर्ण वर्चस्वाचा कोतळा फाडून त्यांच्या आतडी बाहेर काढणारे वाघनखे होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे हे. मी जाता जाता एवढंच म्हणते, न्यायवादाचं रूपांतर भीमविचारात व्हावं, न्यायवादाचं रूपांतर भीमविचारात व्हावं. सर्वांनी या देशात सौख्य आनंदाने राहावं, सर्वांनी या देशात सौख्य आनंदाने राहावं. माझ्या देशात सर्वांचा विकास व्हावा, माझ्या देशात सर्वांचा विकास व्हावा आणि या विकासामध्ये माझा समाज वंचित नसावा. अरे भीमाचे वारसदार आपण त्या जगापुढे आदर्श ठेवावा, जगापुढे आदर्श ठेवावा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.